जनता की बात, जनता के साथ.
श्री संत सावतामाळी चौक येथील श्री संत सावतामाळी गणेश मित्र मंडळातर्फे संत भजनांचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. दिनांक 4/9/2025 रोजी सायंकाळी संत सावतामाळी हरिपाठ महिला मंडळाद्वारे संत हरिपाठ करण्यात आला व गणरायांचे गीत गायन करण्यात आले. रात्री 9 वाजता धार्मिक वातावरणात श्री गणेशोत्सवानिमित्त संत सावतामाळी भजनी मंडळानं संत भजनाचा आनंद घेतला. त्याप्रसंगी काकर्दे भजनी मंडळ तसेच शिरपूर शहरातून संत सावतामाळी भजनी मंडळ, रथ गल्ली वरचे गाव, खंडेराव मंदिर भजनी मंडळ व माऊली भजनी मंडळ करवंद नाका, दत्त मंदिर चौधरी गल्ली भजनी मंडळ, साईनाथ मंदिर भजनी मंडळ मार्केट यार्ड या सर्व भक्तांनी भजनी मंडळांनी धार्मिक वातावरणात अभंग, भावगीत व गवळणींच्या तालावर गायन करत नाचत नाचत आनंद साजरा केला. तसेच या गणरायाच्या महाआरतीला आतापर्यंत शिरपूर आमदार काशीराम दादा पावरा, भाजपा शहर अध्यक्ष व उद्योगपती चिंतनभाई अमरीशभाई पटेल व गावातील प्रतिष्ठित मान्यवरांच्या हस्ते महाआरती करण्यात येत आहे. अशा तरुण मंडळाचे कार्यकर्ते आणि कौतुक करावे तेवढं कमी आहे. हिंदू संस्कृतीचे संस्कार नवीन पिढीत रुजूत होण्याकरिता असं धार्मिक कार्यक्रम होणं जरुरी आहे. जय हरी, जय राम कृष्ण हरी, जय गणराया, गणपती बाप्पा मोरया.
मी गाता बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी देवी तो माता. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी देवी तो माता.
करता तू
दुःख हरता, अवघ्या दिनाचा नाथा. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी देवी तो माता.
बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी देवी तो माता. आली कशी पहा आज वेळ, कसा कशाच्या बसावा मेळ, तुला सुखाने आम्ही केलं, साऱ्या प्रसादाची केली भेळ, त्याला कष्टाच्या तू दिली भेळ.
आणि रक्षण करू भक्षण आणि रक्षण, तुझ माता तुझ पिता. बाप्पा मोरया रे, चरणी देवी तो माता. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी देवी तो माता.
बाप्पा मोरया रे, बाप्पा
करता अवघ्या दिनाचा नाथा. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे,
चरणी देवी तो माता. नाव काढू नको तुला
सारे सुखाचे,
करे सुखाचे,
द्यावा आता बाप्पा बाप्पा मोरया रे, चरणी देवी तो माता. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी देवी तो माता.
जनता की बात, जनता के साथ।